फक्त एकच विनंती करण्यासाठी मी उभा आहे की देशामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे, 7 तारखेला त्याचं मतदान आहे आणि या मतदानाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून विनंती करतो की नारायण राणे साहेबांच्या कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना आपण फार मोठं मताधिक्य द्यावं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्य सरकारनं विकासाच्या काही योजना राबवलेल्या आहेत त्या आपल्या गावापर्यंत देखील पोहोचलेल्या आहेत, तशाच केंद्र शासनाच्या योजना या गावापर्यंत याव्यात, आपल्या विकासात्मक जडणघडणीला चालना मिळावी यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावं हीच कळकळीची विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलेला होता, परंतु यायला आम्हाला सगळ्यांना उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण या सगळ्याचा राग आपण मतदानावर काढू नये ही देखील विनंती करतो आणि होणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीला माननीय राणे साहेबांच्या कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य आपण राणे साहेबांना मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.